सावंतवाडी तालुक्याच्या महाराष्ट्रात सर्वत्र होळी सण हा पौर्णिमे दिवशी साजरा केला जातो. मात्र सांगेली सावरवाड या गावात होळी सणाला सुरुवात होते ती गिरोबा उत्सवापासून. या उत्सवाला होळीच्या आदल्या दिवसापासून आरंभ होतो. ही परंपरा गेली कित्येक दशकं सुरू आहे. या देवस्थानाचं विशेष म्हणजे दरवर्षी शिमगोत्सवात या ग्रामदेवतेची पुनर्प्रतिष्ठापना केली जाते. या आगळ्या वेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण सोहळ्याला गिरोबा उत्सव असंही संबोधलं जातं.
जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि. धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम.
यातील आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे खोडरूपी या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना मंदिराचा पूर्ण गाभारा बाजूला केला जातो. तशी वैशिष्ट्यपूर्ण रचना या ठिकाणी करण्यात आली आहे.
अशी चाललेली आहे सांगलीत की घाटमाथ्यापासून ते समुद्राच्या काठापर्यंत असं सिंधुदुर्गात कुठेही देवस्थान नाही की त्याची पुन्हा दरवर्षी स्थापना होते. तर सांगेली गावात आमचं असं आहे की आमच्या सांगेली गावामध्ये पाषाण स्वरूप नाही आहे. आमच्याकडे खांब स्वरूपात आम्ही सगळं म्हणजे तो देवाचा अवतार आहे. तर दरवर्षी सगळे आठ पाच मानकरी शिवरात्री दिवशी मंदिरात जमतात, तिथे आठ पाच मानकरी जमतात आणि त्या दिवशी शिवरात्री दिवशीच सगळे जमून मग एकमुखाने ठराव घेतात, बाबा कुठे का जायचं आहे, कुठच्या वाडीवर जायचं आहे ते असं ठरवतात. मग तिथे ठरवून मग तो सगळ्यांच्या मताने एकमत करून मग ते निवडली निवडली जाते कुठची वाडी काय वाडीमध्ये घ्यायचं असं असेल तर वाडीमध्ये, गावामध्ये घ्यायचं असेल तर गावामध्ये, पाच वाड्या आणि आमचा गाव असं मिळून आमचा तेरा वाड्यांचा गाव आहे सांगेली. आणि मग ठराव करून तिथे आठ पाच मानकरी वाद्यासहित खामकाठी घेऊन मग त्या त्या वाडीवर जातात. वाडीवर गेल्यानंतर मग तिथे त्या कोणाचं झाड असेल त्या मालकाच्या अंगणात तिथे जातात आणि त्या देवाची एक फांदी ओढून हरारा महादेव वाहतात आणि मग त्या देवा तो नेम नेमला जातो.
प्रत्येक गावातील मंदिरात पाषाण असतं, पण सांगेली गावात गिरिजानाथ मंदिर मुख्य देव असलेला गिरोबा फणसाच्या झाडाच्या रूपात स्थापन केला जातो. दरवर्षी गिरोबा उत्सवाला वाड्या वाड्यात विद्युत रोषणाई तसेच पताका लावल्या जातात. महाशिवरात्रीला सांगेली गिरिजानाथ मानकरी देवाचा कौल घेतात आणि या परिसरातील ज्या काही पाच सहा वाड्या आहेत त्या ठिकाणचे फणसाचं मोठं झाड निवडतात. या झाडाच्या ठिकाणी मानकरी कौल लावून देवाचं रूप देतात. देव अवसार हे झाड योग्य असल्याचं कौल देतो आणि तिथपासून हे झाड नवीन गिरोबा म्हणून ओळखला जातो. या झाडाची मालकी ज्याची आहे तो मालक या झाडाची पूजा अर्चा गिरोबा उत्सवापर्यंत करतो. तसेच या वाड्यातील लोकही या झाडाला गिरोबा म्हणून दररोज पूजा तसेच नवस बोलतात. दर रात्री भजन आणि कीर्तन आदी कार्यक्रम होतात.
शिवरात्रीपासनं ज्या दिवशी गिरोबाचा उत्सव असतो त्या दिवसापर्यंत सगळे भाविक म्हणजे शिवरात्रीपासनं तर गिरोबाच्या उत्सवापर्यंत भजन, कीर्तन, फुगडी, नाटकं असा असे जे सांस्कृतिक कार्यक्रम असतील ते सगळे कार्यक्रम अगदी भरगच्च साजरे केले जातात. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोक बाहेर बाहेरसून गोवा, पुणा, नाशिक, मुंबईपासून बरेच भाविक लोक त्या पंधरा दिवसात बरेच म्हणजे भरपूर लोक येतात. बरेच लोक डोनेशन पण देतात. काही लोक इच्छुक असतात ते पुरस्कृत आपापले कार्यक्रम पण करतात. आणि जो काय कार्यक्रम असेल तो कार्यक्रम जो स्थानिक लोक असतात तिथले कोण ग्रामस्थ असतात ते सगळा सगळा तो हँडल करतात. म्हणजे ते तो आयोजन ते कार्यक्रमाचं काय असेल ते स्थानिक लोक करतात. आणि इथे आल्यानंतर मला ते चौदा दिवस आल्यानंतर गिरोबा दिवशी सगळे परत आठ पाच लोक शेष घेऊन म्हणजे जो पूर्वीचा खांब देव असतो मंदिरामध्ये तिथे सगळे जमतात. तिथे परल म्हणून एक छोटासा कार्यक्रम होतो आठ पाच मानकऱ्यांचा. तो कार्यक्रम झाल्यानंतर तिथे देवाला शेष भरली जाते आणि ती शेष घेऊन सगळे मानकरी परत इथे येतात खामकाठीसहित. इथे आल्यानंतर ती शेष ह्या खांबाला लावली जाते. ह्या खांबाला शेष लावल्यानंतर मग तो देव स्वरूपात आला की मग परत ते गारणा बोलणं झाल्यानंतर सगळे लोक हरहरा महादेव वाहतात आणि मग त्या खांब तोडायला सुरुवात होते.
होळी सणाच्या आदल्या दिवशी सांगेली इथं असलेल्या गिरिजानाथ मंदिरात पुजलेले फणसाचे झाड हे सकाळी देवाचा कौल घेऊन मंदिराच्या गाभाऱ्यातून काढलं जातं.
यासाठी गाभाऱ्यावरील छप्पर काढण्यात येतं. तशी खास व्यवस्था करून ठेवण्यात आली आहे. जवळपास मंदिराच्या गाभाऱ्यात आतमध्ये सात फूट खोल खड्ड्यात फणसाचं झाड नवीन गिरोबा म्हणून स्थापन करण्यात येतं. आदल्या दिवशीच म्हणजे गिरोबा दिवशी सकाळी देवाचा कौल घेऊन जुना गिरोबा देवालयातून काढल्यानंतर नवीन पाहण्यात आलेलं फणसाचं झाड तोडण्यासाठी मानकरी त्या ठिकाणी जातात आणि ढोल ताशांच्या गजरात देवाचा कौल झाल्यानंतर सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास हे झाड मानकऱ्यांच्या उपस्थितीत तोडण्यात येतं. हे झाड तोडल्यानंतर त्याला आकार देण्यासाठी जिल्ह्यातील सुतार मंडळी स्वतःहून खास उपस्थित राहतात.
ते खांब सुरुवात करताना ते सुद्धा मानाप्रमाणे जो कोणाचा पहिला मान असेल त्या मानप्रमा मानप्रमाणे ते खापं लावतात आणि देव तोडला जातो. तोडला झाल्यानंतर मग साधारण स्थानिक लोक आपले असतात ते कुऱ्हाडीचं काम म्हणजे शेडकाम म्हणतो ते करतात. त्याच्यानंतर मग मिस्त्री आपलं काम करतात. मिस्त्रींचं काम झाल्यानंतर रात्री एक दोन वाजता सगळे भाविक जमल्यानंतर मला वाटतं मला एक दहा हजारपेक्षाही माणसं जास्त इथे लोक जमतात. ते सगळे लोक जमल्यानंतर इथे ब्राह्मण लोक न्हावण करतात. न्हावण केल्यानंतर हरा हरा महादेव वाहिल्यानंतर आमच्या स्थानिक लोक इथले महिला मंडळ आहे ते पंचारती ओळ ओळतात. पंचारती ओवाळल्यानंतर मग तो खांब उचलला जातो.
त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीनं ते मंदिरापर्यंत आणण्यात येतं. मंदिरात झाड आणल्यानंतर नेमात सात फूट आत आणि सात फूट बाहेर ठेवलं जातं. पुनर्प्रतिष्ठापना करताना जुना देव नेमातून काढून दोन्ही देवांना एकमेकांना भेटवतात. त्यानंतर जुन्या देवाला खुट्याचा चाळा इथं ठेवलं जातं. मानकरी नव्या देवाला गिरोबा पाषाणाचं रूप देतात. त्यानंतर भाविकांचे नवस फेडणे, बोलणे असे कार्यक्रम सुरू होतात. जुना गिरोबा मंदिराच्या बाजूला ठेवण्यात येतो. गेली कित्येक वर्ष जुन्या गिरोबांचे थर अजूनही पाहायला मिळत आहेत.
इथून उचलल्यानंतर तो खांब वाजत गाजत मिरवणूक काढत फटाक्याच्या आशा आतषबाजीत मग तो आपण गिरोबच्या गिरोबा मंदिराच्या आपण घेऊन जातो जागेपर्यंत. आणि तिथे नेल्यानंतर पहाटे मला वाटतं चार साडेचार पाच वाजेपर्यंत तिथे घेऊन जातो. तिथे नेल्यानंतर जुना खांब असतो त्याची आणि या न-, नवीन खांबाची भेट घेत घातली जाते. ती भेट घातल्यानंतर नवीन खांब असतो तो पाठीमागनं घेतात आणि जुना खांब असतो तो पुढच्या साईडने मागे बाहेर घेतात आणि मग तो तिथे त्याची स्थापना केली जाते. अशी प्रतिवर्षी आमच्या हा सिंधुदुर्गातला कार्यक्रम दरवर्षी साजरा होतो. अशी आमच्या या गिरोबाची ख्याती आहे. जर एखाद्या माणसाने नवस बोलला असेल तर तो नवसाला पावला नाही असं मला वाटतं. माझ्या आमचं आमच्या तर आजपर्यंत कानावर आलं नाही. मला आता बा-, माझं वय बेचाळीस वर्ष आहे, अजून आमच्या कानावर आलं नाही की गिरोबा आम्हाला पावला नाही. ज्याने नवस कुठे नाही बोलले, ते कुठे असेल तिथून बोलला तर त्याला तो पावतो म्हणजे पावतो, अशी आमच्या गिरोबा देवाची ख्याती आहे.
वैशिष्ट्य म्हणजे हे गिरोबा फणसाचं झाड देवळात पाषाण म्हणून पूजण्यात येतं, त्यावेळेपासून पाळेमुळे खड्ड्यात मिळतात ती औषधी असतात असं जाणकार सांगतात. या दिवशी भाविकांना शिरवाळ्या देण्याची प्रथा अजूनही आहे. सांगेलीतील गिरिजानाथ मंदिर हे फार प्राचीन मंदिर आहे. श्रीदेव गिरोबा हे सांगेली पंचक्रोशी बरोबरच सावंतवाडी तालुक्यातील अनेक भक्तगणांचं श्रद्धास्थान ठरलंय. या आगळ्या वेगळ्या उत्सवाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नव्हे तर गोवा, कर्नाटक आदी भागातूनही भाविक मोठ्या संख्येनं भेट देतात. तळ कोकणातल्या शिमगोत्सवाचा हा अनोखा थाट पाहायचा आहे तर सांगेलीत गेलंच पाहिजे.
ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया, चारों दिशाओं में तेज सा आया. उसकी भुजाएं बदलें कथाएं, भागीरथी तेरी तरफ शिव जी चले, देख जरा ये विचित्र माया.
श्रीदेव गिरोबा उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक advocate Gurunath Pandharinath Air, advocate, Mumbai high court.